मित्रांनो, मेष राशीसाठी 2025 या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये 3 महिने महत्त्वाचे ठरणार आहेत. या 3 महिन्यांमध्ये काही महत्त्वाच्या घटना या राशीच्या आयुष्यात घडताना दिसतील. काही सकारात्मक घटनांनी यांचं आयुष्य बदलून जाईल. पण कोणते आहेत ते 3 लकी महिने जे 2025 मेष राशीसाठी खास करणार आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तापट स्वभावाची, त्याचबरोबर जे मनात तेच ओठावर असणारी, स्पष्ट बोलणारी, मनात येईल ते करून टाकणारी आणि मनात येईल ते बोलून टाकणारी मेष रास. या मेष राशीच्या आयुष्यामध्ये 2025 मध्ये अनेक चांगल्या घटना घडणार आहेत. हो, हे खरं आहे की 2025च्या मार्च महिन्यापासून मेष राशीला साडेसाती सुरू होणार आहे. पण हे जरी खरं असलं तरी 2025 या वर्षामध्ये काही चांगल्या घटना तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहेत. कोणत्या आहेत त्या चांगल्या घटना आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी कोणते 3 महिने महत्त्वाचे ठरणार आहेत तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मेष राशीसाठी सगळ्यात महत्त्वाचा महिना अर्थात लकी महिना, शुभ महिना असणार आहे जानेवारी महिना. मेष राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना हा फायदेशीर असणार आहे. महत्त्वाच्या कामातले अडथळे दूर होतील. तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते सुद्धा मिळण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय जर 2024 या वर्षामध्ये पती पत्नीच्या नात्यांमध्ये काही मानसिक तणाव असेल तर तो सुद्धा जानेवारी महिन्यामध्ये कमी होऊ शकतो. इतकंच नाही तर विद्यार्थ्यांना सुद्धा हा जानेवारी महिना त्यांच्या मेहनतीचं फळ देऊन जाईल. थोडक्यात काय तर 2025 मधला जानेवारी महिना मेष राशीसाठी लकी ठरू शकतो. त्यानंतर लकी ठरणारा महिना आहे फेब्रुवारी महिना. मेष राशीच्या लोकांना फेब्रुवारी महिन्यात काही समस्यांना सामोरं जावं लागेल, नाही असं नाही, परंतु संयमाने आणि धैर्याने तुम्ही पुढे गेलात तर तुम्ही स्वतःच्या समस्या स्वतःच सोडवाल. त्याचबरोबर नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील ज्या तुम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडाल. मेष राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा त्यांच्या करिअरमध्ये काही महत्त्वाच्या घटना घडवणारा ठरेल. काही चांगल्या गोष्टी घडतील, काही गोष्टी तुम्हाला थोड्याशा आव्हानात्मकही वाटतील, पण नवीन आव्हानं आली तरच माणूस नव्या यशाला गवसणी घालतो, हेही तितकंच खरं. त्यानंतरचा लकी महिना ठरणार आहे एप्रिल महिना. एप्रिल महिन्यात मेष राशीच्या लोकांना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. पण असं जरी असलं ना तरी कुठलेही आर्थिकदृष्ट्या मोठे धोके एप्रिल महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांनी पत्करू नये. हो, पण त्याचबरोबर हा महिना नवीन मालमत्ता खरेदी करण्यासाठी शुभ असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला मालमत्तेची खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये ती खरेदी करू शकता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभदायक ठरणार आहे. थोडक्यात काय तर जानेवारी, फेब्रुवारी आणि एप्रिल हे 3 महिने मेष राशीसाठी खास ठरणार आहेत. काही महत्त्वाच्या घटना त्यांच्या आयुष्यात या महिन्यामध्ये घडू शकतात. तसं ग्रहमान आहे.
पण त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची घटना घडणार आहे मार्चमध्ये. मार्चमध्ये मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू होणार आहे. आता साडेसाती हा शब्द ऐकला की सगळेजण लगेच घाबरून जातात, पण घाबरायचं कारण नाही, कारण साडेसातीत माणसाला त्याच्या कर्माचं फळ मिळतं. साडेसातीत सगळ्या वाईटच गोष्टी घडतात असं मुळीच नाही. तुमचं कर्म चांगलं असेल तर साडेसातीत तुम्हाला लाभ सुद्धा होतो. पण आपलं कर्म चांगलं कसं ठेवायचं किंवा साडेसातीमध्ये कसं कर्म असावं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडेसातीमध्ये अहंकार मुळीच करू नये. त्यामुळे जेव्हा मार्चमध्ये तुमची साडेसाती सुरू होईल तेव्हा या काही गोष्टींचं पालन तुम्ही नक्की करा. अहंकार करू नका. त्याचबरोबर तुमच्या घरातले ज्येष्ठ व्यक्ती, आई वडील, आजी आजोबा, काका काकू, मामा मामी, जे कोणी मोठे व्यक्ती आहेत तुमच्यापेक्षा, त्यांचा आदर ठेवा, त्यांचा अपमान करू नका. कारण ज्येष्ठांचा, वृद्धांचा अपमान केला तर शनिदेव साडेसातीमध्ये मात्र क्षमा करत नाहीत. तसं तर एरवीसुद्धा ज्येष्ठांचा आदरच करावा, पण साडेसातीत खास करून आपलं कृत्य हे ज्येष्ठांचा आदर करणारच असावं, त्यांचा अपमान करणारं असू नये. साडेसातीच्या काळात तुम्हाला जर त्रास जाणवतोय असं वाटलं तर तुम्ही तुमचं वागणं नक्की तपासून बघा. साडेसातीच्या काळामध्ये घरातल्या वृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करणं सुद्धा लाभदायी ठरतं. त्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी होते. फक्त घरातल्याच असं नाही तर समाजातले सुद्धा अनाथ, अपंग, असहाय्य, वृद्ध, ज्यांना आधार नाही आहे कुणाचा, अशा लोकांसाठी केलेला दानधर्म, त्याचबरोबर सेवा शनी महाराजांना प्रसन्न करणारी ठरते. म्हणून साडेसातीच्या काळामध्ये दानधर्म करावा, वृद्धांची, ज्येष्ठांची सेवा करावी, त्याचबरोबर आपलं वागणं हे अगदी नम्र असावं. या काही गोष्टींचं पालन साडेसातीच्या काळामध्ये नक्की करावं. आता जरी मार्चपासून तुमची साडेसाती सुरू होणार असली तरीसुद्धा तुमच्या कुटुंबात एखादी चांगली बातमी 2025मध्ये नक्कीच येऊ शकते. खास करून मुलांकडून तुम्हाला एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. त्याचबरोबर साडेसातीच्या काळामध्ये तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी एक चांगली दिनचर्या ठरवा, योग्य आहार, योग्य व्यायाम या गोष्टींचं पालन केलं तर आरोग्य नक्कीच चांगलं राहील. मित्रांनो, या व्यतिरिक्त साडेसातीच्या काळामध्ये कुठले उपाय करायला हवे, कुठले स्तोत्र म्हणायला हवे किंवा कुठल्या प्रकारची साधना उपासना करायला हवी याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, खास मेष राशीसाठी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याचबरोबर 2025 हे वर्ष एकंदरीतच मेष राशीसाठी कसं असणार आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या कोणत्या महत्त्वाच्या घटना मेष राशीसाठी घडू शकतात हेही जाणून घ्यायचं असेल तर तोही व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.